शिर्डीत भाजप नेते रावसाहेब दानवे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात दोन तास बैठक. शिर्डी येथे झालेल्या बैठक जवळपास दोन तास चालली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. राधाकृष्ण विखे पाटील यांचे म्हणणे, त्यांनी स्पष्ट केले की मराठा समाजाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. ते म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांच्याकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही आणि त्यांनी त्यांच्याशी कोणतीही चर्चा केली नाही. त्यांच्या मते सध्या सरकारी समिती आपले काम करत आहे आणि शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतरच आरक्षणाचा प्रश्न सोडवला जाईल. रावसाहेब दानवे यांचे म्हणणे, दानवे यांनी आंदोलकांना आवाहन केले की त्यांनी आंदोलन करताना सामान्य लोकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यांनी पूर्वीच्या भाजप शिवसेना सरकारची बाजू मांडली. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिले होते, पण नंतरच्या ठाकरे सरकारने न्यायालयात ही केस योग्य प्रकारे सादर न केल्यामुळे ते आरक्षण रद्द झाले. ही बातमी नाशिक प्रतिनिधी युसुफ पठाणसह मुख्य.
मांडली तर आम्ही भेटूच ना त्यांना. पण शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे, मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे, समाजाकरता ते भांडतायत. निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांची भूमिका आम्ही समजून घेऊ. आणि स्वतः त्यांनी एक अतिशय ओपन माइंडली भूमिका मांडलेली आहे माननीय फडणवीस साहेबांनी.
मराठा आरक्षण संदर्भात समितीचं काय मत?
असं की समितीच्या ज्या समितीपुढे
जालन्यातून आलात.
साहेब बोलल्याच्या नंतर अध्यक्ष बोललेत ना समितीचे.
सर, तरी पण
तरी पण.
नाही नाही तुम्ही काय आव्हान कराल माझ्या आंदोलनाशी पण तुम्ही जवळ एक सारखे मध्यंतरी मध्यस्थी केल्या का काही?
तुमची भूमिका काय असेल?
नाही, असं आहे, लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं, उपोषण करणं हा सगळ्यांना अधिकार मिळालेला आहे घटनेनं आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात.
ते माईक आहे त्याला, ते बूम धरा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होऊ नये, संयमानं, शांततेनं आणि कोर्टाचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं तर आमचं काही म्हणणं नाही. परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे. आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे, आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं. हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारनं हायकोर्टात टिकवलं पण होतं. मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जो काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवता नाही आलं आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आपलं नाही राहिलं, मिळालं नाही आपल्याला. आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली. समाजाला वाटतं मिळावं, सरकारला वाटतं मिळावं, पण कोर्टाच्या आदेशाने ते रद्द झालेलं आहे. आता सरकार